नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ती बातमी कोणती आहे ते आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रातील बातमी आपण पाहूया. बातमीचे शीर्षक आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी पुरुषाने केला प्रताप, अर्जाची छाननी सुरू असताना समोर आला धक्कादायक प्रकार. शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी कोण काय करेल याचा काही नेम नाही. असाच एक प्रकार अकोल्यात घडला आहे. केवळ महिलांसाठी असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज चक्क एका पुरुषाने भरल्याचे समोर आले आहे. सध्या या योजनेचा लाभ झालेल्या अर्जाची छाननी सुरू होती. छाननी करीत असतानाच पुरुषाने अर्ज भरल्याचे समोर आले. त्यानंतर हा अर्ज बाद करण्यात आला आहे. मात्र या पुरुषाने या योजनेचा अर्ज भरल्याने एकच खळबळ उडालेली आहे. राज्यात या योजनेला महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला. राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांकडून कागदपत्रांची पूर्तता करण्यात येत आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने महिलांकडून फॉर्म भरून घेतले जात आहेत. राज्यातील लाखो महिलांनी या योजनेत आतापर्यंत अर्ज केले आहेत. 31 ऑगस्टपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहेत. मात्र अकोल्यात एक अजब प्रकार समोर आला आहे. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण बनण्याचा प्रयत्न एक चक्क एका पुरुषाकडून करण्यात आला आहे. या पुरुषाने या योजनेचा लाभ घेण्यासाठी चक्क अर्ज भरल्याचे समोर आले आहे. अकोला तालुक्यातील हा पुरुष असल्याची छाननी दरम्यान उघडकीस आले आहे. शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक जण इच्छुक असतात. मात्र जी योजना केवळ महिलांसाठी असतानाही या योजनेत पुरुषांकडून अर्ज भरण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील हा पुरुष असल्याची माहिती आहे. दरम्यान पुरुष पात्र नसतानाही अर्ज भरण्यात आल्याने हा अर्ज आता रद्द करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पोर्टलवर महिलांकडून अर्ज भरण्यात येत आहे. त्यानुसार आतापर्यंत पोर्टलवर आलेल्या जिल्ह्यातील महिलांच्या अर्जांची छाननी प्रशासनामार्फत करण्यात येत आहे. त्यासाठी महिलांसाठी असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अकोला तालुक्यातील एका पुरुषाने अर्ज भरल्याचे समोर आले. संबंधित व्यक्तीचा अर्ज रद्द करण्यात आला असून संबंधित व्यक्तीला नोटीस बजावून महिलेच्या योजनेत अर्ज कसा भरला याबाबत विचारणा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला या घटनेबद्दल काय वाटते ते आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून निश्चित कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.